नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ. दर्यापुरात शिंदे सेनेला मोठा झटका, शेकडो कार्यकर्ते यांचा शिवसेना उबाठा पक्षात प्रवेश. आमच्या दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांची ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता महाविकास आघाडीचे तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार गजानन भाऊ लवटे यांच्या जनसंपर्क कार्यालय दर्यापूर येथे शिंदे सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश घेतला. नाचोना येथील सरपंच विजय पाटील अढव यांच्या नेतृत्वात शिंदे शिंदे सेनेचे उपतालुका प्रमुख अमोल पाटील अरबट तसेच दर्यापूर उपशहर प्रमुख शरद पाटील गावंडे तसेच शहरातील पदाधिकारी व असंख्य कार्यकर्त्यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरावती जिल्हा संपर्क प्रमुख सुधीरभाऊ सूर्यवंशी, दर्यापूर तालुका प्रमुख सुनील पाटील डिके, युवासेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावटकर, दर्यापूर तालुका समन्वयक बबनराव विल्लेकर यांच्या हस्ते शिवसेनेत पक्षप्रवेश घेला घेतला. यामध्ये अमोल पाटील अरबट, शरद पाटील गावंडे, अर्जुन गावंडे, गजानन टेटू, पप्पू गावंडे, सागर गिरी, अक्षय भांडे, प्रज्वल टापरे, प्रतीक धर्माळे, कुलदीप पाखरे, अक्षय टेटू, सोनू टेटू, संदीप राऊत, निखिल अंबुलकर, सुमित गवळी, शिवा पोटे, रवी बुरघाटे, जय राऊत, उमेश कडू, अमोल कडू, आकाश राऊत, संचित थोरात, सागर गावंडे, अंकुश थोरात, सचिन डोंगरे, सुनील गावंडे, सुमित गावंडे, अक्षय राऊत, परिमल कावनपुरे, संजू गावंडे, गणेशराव गावंडे यांच्यासारख्या असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उबाठा पक्षात प्रवेश घेतला. आपल्या घरातीलच काही लोक नाराज होऊन बाहेर गेले होते, ते आता आपल्याच घरात परत आहे आले आहेत, यांचा आम्हाला अभिमान आहे व आनंद सुद्धा आहे. ज्यांनी पक्षात प्रवेश केला त्यांचे आम्ही मनापासून स्वागत करतो, असे मत सुधीरभाऊ सूर्यवंशी यांनी या प्रसंगी व्यक्त केले. दर्यापूर तालुका प्रमुख सुनील पाटील डिके यांनी सुद्धा पक्षात प्रवेश केलेल्या शिंदे सेनेच्या पदा पदाधिकाऱ्यांचे मनापासून स्वागत केले.